श्रीगोंदा शेख महंमद महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी भव्य मोर्चा व आंदोलन. राष्ट्रसंत श्री शेख महंत महाराज मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वारकरी, टाळकरी, माळकरी, कीर्तनकार, महाराज मंडळी समवेत नागरिकांनी आज आंदोलनाचा पवित्रा घेतला. गावबंदीची हाक दिली आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी ST स्टँडपासून ते तहसील कार्यालयापर्यंत शांततेच्या मार्गाने भव्य मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयापर्यंत जाऊन तेथे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला, तर व्यापारी असोसिएशन यांनी देखील उत्स्फूर्तपणे आपली दुकाने बंद ठेवत सहकार्य केलं. धरणे आंदोलनावेळी व्यसनमुक्तीचे प्रवर्तक हरिभक्त परायण बंड्याताता कराडकर, संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त परायण माणिकराव महाराज मोरे, तर छोटे माऊली हरिभक्त परायण माऊली महाराज कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व आपल्या भावना व्यक्त केल्या. तर माजी मंत्री बबनराव पाचपुते, नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके, श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, राजेंद्र नागवडे, घनश्याम शेलार, राजेंद्र म्हस्के, प्रणोती जगताप यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व मंदिर जीर्णोद्धारासंबंधी आपल्या भावना व्यक्त केल्या. जोपर्यंत योग्य निर्णय प्रशासन देत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
ऐतिहासिक मोर्चा व आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय या गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाजकंटक त्यामध्ये दुपळीचं विष पेरून त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय. तो प्रयत्न आम्ही वारकरी समाज कधी होऊ देणार नाही. आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाचं एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला. मी या निवेदनाद्वारा महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय, याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट स्थापन केलाय तो ताबडतोब बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्ववत चालू राहावा असा शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे. रामकृष्ण हरी.
हे मुळात जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगोंद्याच्या भूमीमध्ये संत शेख महंमद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं, ते देवस्थान नावारूपाला यावं, या अनुषंगाने हा सगळा आज जे आंदोलन किंवा त्या दृष्टिकोनातनं सर्व जनता, ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्व पक्षीय नेत्यांनी, म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात, विरोधी पक्षातले असू द्यात, सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे. आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं? शेवटी प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात, तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे. कालपासनं आम्ही तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत. पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जनभावनेला मानत नसेल, कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालं आहे की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते, पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावा लागतात, कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याचीसुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे. पण हे करत असताना हे आंदोलन काही फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही, हे दीर्घकाल चालणार आहे. या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे, याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे. आंदोलन करतानाही संयम ठेवावा लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चा सुद्धा संयमानेच करावी लागणार आहे, तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे. प्रशासकीय स्तरावरती ती बोलणं सुरू आहे, कारण हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच घेणार आहे. म्हणजे प्रशासकीय सर्वच म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे. होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे. कायदेशीर काय मार्ग काढता येईल, कारण काय होतं ह्यामध्ये थोडीशी एक ग्लिच अशी होतं, जागेचा विषय आहे, जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी गृह खातं इन्व्हॉल्व होतं. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सध्या प्रयत्न चालू आहे. मी मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहेत आणि जितका संयम राहील, म्हणजे आपण पेरलं की लगेच उगवत नाही, थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो. आज पेरणी झालेली आहे, थोडंसं संयम धरावा लागणार आहे. नक्कीच उगवणार आहे तुमच्या आमच्या हिताचं, तुमच्या आमच्या मनातलं असेल, पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे. कारण सगळ्या गोष्टी लगेचच्या लगेच होत नसतात, काही गोष्टींना वेळ लागतो, काही गोष्टींना प्रदीर्घ काळ लागत असतो. आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवाने मंदिर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार बाबरी मस्जिदचं ज्यावेळेस होते, तर बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे एक मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे, त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल, पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे. झटकीपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही. झटकीपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही. त्यामुळे आपल्याला जे काय करायचं ते चिरकाल करायचं आहे आणि त्याचा फायदा हा समाजाला, या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही, या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे.
प्रत्येकाचा सहभाग हा महत्त्वाचा असतो आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं. त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं, रेझिस्टन्स सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तुम्ही बघा, आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते, वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणते गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं तर लवकर पोहोचतो. आणि ज्या सगळे बरोबर येतात म्हणजे रेझिस्टन्स राहणार नाही, कोणताही गतिरोधक मध्ये तयार होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आमचे सुरू आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं, शेख महंमद महाराजांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे. यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार थांबलेला आहे. एक 4 दिवसापूर्वी ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा कमिटीचं काम करणाऱ्या माणसांना एक गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला. त्या बाबतीत त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे. त्यामुळे हा लोकांचा एक शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आहे. शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी ही सारखी वारकरी मंडळी त्यांनी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले. माझं आता प्रशासनाला एकच म्हणणं आहे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट बरखास्त केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची ही आमची सर्वांची भूमिका आहे. ते ट्रस्ट पहिलं बरखास्त केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे. मध्यस्थीची आमची तर भूमिका आहे, पण यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कलेक्टर असो किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे. शेवट आमच्यासारख्या राजकीय मंडळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय या गोष्टी होणार नाही.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.